नमस्कार, माझं नाव रश्मी सय्यद. मी राहणार लोखंडी सावरगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मी दोन हजार एकवीस बावीस व बावीस तेवीस ह्या दोन वर्षामध्ये अंबाजोगाईच्या गव्हर्मेंट बी एड कॉलेजला शिकत होते आणि आज त्या वर्षाची डिग्री घेण्यासाठी मी महाविद्यालयात गेले असता प्राचार्य परळीकर मॅडम यांनी अतिशय आम्हाला उद्धटपणे बोलल्या, कारण की तुम्ही इतक्या महिने काय केलं, इतके दिवस तुम्ही का बरं विचारायला आले नाही. आणि मग ते ज्यावेळेस प्राचार्य जे होते त्यावेळेस त्यांचं काम होतं असं म्हणजे आम्हाला बोलूच देत नव्हते त्या. त्याचं कारण काय आम्हाला माहीत नाही, पण त्यांचं दोन वर्षापासूनचा अनुभव असाच आहे की ते विद्यार्थ्यांना बोलूच देत नाहीत. ज्यावेळेस मी शिकायला होते त्यावेळेसही त्यांनी व्हॉट्सअपला फोटो नाही माझा, व्हॉट्सअपवर माझं नाव नाही आणि ह्युमन राईट्सची मी तालुका सचिव होते, त्यामुळं माझं नाव ह्युमन राईट्स म्हणून लिहिलेलं होतं. तर त्या एकमेव कारणामुळं त्यांनी मला ग्रुपच्या लेफ्ट केलेलं आहे. याचं कारण काय आहे त्याच सांगू शकतील, कारण एक विद्यार्थी म्हणून त्यांनी माझ्याकडे पाहायला हवं होतं, पण त्यांनी एक पॉलिटिक्सच्या नजरेनं माझ्याकडे पाहिल्यामुळं दोन दिवसापूर्वी आपल्या महाविद्यालयामध्ये दीक्षांत समारंभ घेण्यात आला. मागील दोन वर्षाचे विद्यार्थी जे आमच्यापेक्षा ज्युनियर होते त्यांना त्यांनी डिग्री प्रमाणपत्र वाटप केले, पण आमची बॅच मात्र सोडून दिली, कारण की आम्हाला वाटतं की ते जाणीवपूर्वक करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी फोनवर विचारलं होतं की मॅम आमचं का बरं नाही घेतलं गेलं, तर त्यांनी सरळ उत्तर दिलं की विसरले. विसरले म्हणजे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची बॅच हे विसरतात, यावर विद्यार्थ्यांनी खेद व्यक्त केला, एक दोन मेसेज केले विचारण्यासाठी, तर त्यावरही त्यांनी अतिशय आज जास्त प्रमाणात, जसं की आपण म्हणतो एक शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं असतं, हे डावलून त्यांनी विचित्र प्रकारे झापण्याचा प्रयत्न केला व त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट अशी झाली, आम्ही विचारलं की मॅम यात आमचं घेणं अपेक्षित होतं, आमचं एवढंच मत आहे, तर त्यांनी सरळ सांगितलं की तुम्ही आम्हाला विचारणार कोण, दिवसभर आम्हाला काय तेवढंच काम आहे का, तुम्ही पाच सहा महिने काय केलं, तुम्ही का बरं नाही आले, हे तुमचं काम आहे. पण आमचा अनुभव असा होता की ज्यावेळेस आम्ही शिकायला होतो, चार वर्षाची पदवी समारंभ आम्ही आमच्या हाताने कार्यक्रम अरेंज करून घेतलं होतं प्राचार्याच्या सहकार्यानुसार, आणि त्यात प्रत्येकाला कॉल करून आम्ही माहिती दिली व बोलवलं होतं. पण ह्या वेळेस ह्यांनी असं उत्तर दिलं की मग मागच्या प्राचार्य चुकीच्या होत्या का ह्या प्राचार्य चुकीच्या आहेत, यातच आम्ही सगळे विद्यार्थी कन्फ्यूज आहेत. आणि आम्हाला हक्क तर होताच, विद्यार्थी म्हणून तर मला होताच, प्लस ह्युमन राईट्सची तालुका सचिव म्हणून पण मला त्यांना विचारण्याचा हक्क होता, पण त्यांनी त्यावरही माझा पण आवाज दाबण्याचा प्रयत्न केला व तुम्ही आयुष्यात कुठंच सक्सेस होणार नाही आणि शिक्षक म्हणून तुम्ही पात्र नाही अशा भाषेत त्यांनी मानसिक खच्चीकरण केलं. बी एडचे विद्यार्थी गव्हर्नमेंट कॉलेजचे म्हणल्यानंतर अतिशय नावाजलेलं कॉलेज आहे आणि तेथून आलेला प्रत्येक शिक्षक सांगत असतो की आम्ही ह्या कॉलेजचे आहेत. मग आज आम्ही काय सांगायला पाहिजे, आम्ही ह्या कॉलेजचे आहेत का आम्ही ह्या मॅडमचे स्टुडंट आहेत, आम्ही काय सांगायला पाहिजे? कारण आज पहिल्यांदा हे दुःख वाटत आहे सांगताना की मॅडम विद्यार्थ्यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांच्यावर दादागिरीची किंवा धमकावण्याची भाषा करतात. याआधी जेवढे काही प्राध्यापक झालेत, प्राचार्य झालेत, मा माझं खोटं वाटत असेल तर तुम्ही त्यांची व्हिजिट घ्या आणि उर्मिला परळीकर मॅडमसोबत काम करताना त्यांचे अनुभव काय आहेत हे त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही ऐकून घ्या. कारण की इतर प्राध्यापक व एक उर्मिला परळीकर मॅडम यांच्यामध्ये इतकी तफावत आहे की ते विद्यार्थ्यांच्या तोंडातून सांगताना मी नाही सांगू शकत, कारण मी त्यांची स्टुडंट आहे. त्याच्यामुळं तुम्ही स्वतः त्या लोकांशी पहा. अनेक लोक कॉलेज सोडून गेलेले आहेत, काही कारण असतील त्याला, पण तुम्ही एकदा त्यांची जर वैयक्तिक भेट घेतली तर तुम्हाला योग्य वाटेल की मी जे बोलत होते ती खरं होतं, सत्य होतं. माझी शासनाला नम्र विनंती आहे की यांनी उर्मिला परळीकर मॅडम यांची तात्काळ व तातडीने बदली करून इथे अंबाजोगाईचं भविष्य, विद्यार्थ्यांचं भविष्य सुधारवण्यासाठी एक चांगले आणि प्रतिष्ठित प्राचार्याची नेमणूक करावी. व दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय गुन्हेगार प्रवृत्तीच्या व विद्यार्थ्यांना मानसिक छळ, मानसिक ताण देणाऱ्या आपल्याला कोणतेच प्राध्यापक इथं नको आहेत. कारण की गोरगरिबांचे ग्रामीण भागातील विद्यार्थी आपल्या तालुका लेवलला येऊन शासकीय अध्यापक महाविद्यालयामध्ये शिकत असतात व त्यांचे भविष्य ते घडवत असतात. जर प्राध्यापक विद्यार्थ्यांना त्यांच्या मतानुसार रिस्पेक्ट देत नसतील, आदर देत नसतील, तर विद्यार्थी प्राध्यापकांना कसे देतील? कारण यामध्ये विद्यार्थी व प्राध्यापक या दोघींचा दोघांचाही व्यवस्थित बॅलन्स असणं गरजेचं आहे. जर विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट मिळाली तर विद्यार्थी प्राध्यापकाची रिस्पेक्ट करतात, पण ह्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपल्याला दिसून येत नसल्यामुळे शासनानं त्वरित आणि तात्काळ नम्रपणे सांगते की त्यांची बदली करा.